जंगल सफारी करायला आपल्याला प्रत्येकाला आवडत असते. त्यातून आपल्याला जंगल सफारी करताना योग्य ती काळजी देखील घ्यावी लागते. त्यातून प्राणी हे त्यांच्या टेरिटरीमध्ये असतात. यातून सहसा ते आपल्या टेरिटरीमध्ये कोणालाही सहजा येऊ देत नाहीत. प्राण्यांशी मस्करी करणं हे अनेकदा अंगाशी येऊ शकतं. त्यातूनही त्याच्या अंगाला आपण काही विचार न करता हात लावत असतो आणि पुढे नको ते होऊन जातं. सध्या असाच एक उत्साहात स्टंट करणाऱ्या प्रवाशाला मात्र एका सिंहाला कुरवाळणं मात्र चांगलंच महागात पडलंय. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक माणूस जंगल सफारी दरम्यान चक्क सिंहाच्या केसांना हात लावताना दिसतोय. तेवढ्यात आपल्याला हात लावलेला पाहून सिंहाने देखील चांगला शिंगा दाखवलाय. यामुळे या व्हिडिओची चांगली चर्चा रंगली आहे. यावेळी या व्हिडिओकडे पाहून नेटकरी देखील हसून हसून वेडे झालेत. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, जंगल सफारीसाठी आलेल्या जीपमध्ये काही लोकही बसलेले आहेत, ज्यात एक माणूस जीपच्या खाली शांतपणे बसलेल्या एका सिंहाच्या केसांना हात लावायचा प्रयत्न करतोय. तेवढ्यात सिंह गरजतोय, मग तो माणूस घाबरून हात मागे घेतोय. असं स्टंट करणं हे फारच चुकीचं आहे. त्याचं नशीब बलवत्तर म्हणून हा माणूस थोडक्यात बचावलाय. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आता sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.